अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये 1 ते 11 गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, MIT स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टी देशभर मोर्चे बांधणी करीत आहे. विरोधी पक्षांमधील अनेक नेत्यांनी गेल्या काही महिन्यांमध्ये भाजपात प्रवेश केला आहे. तसेच अनेक लहान मोठे पक्ष एनडीएत सहभागी झाले आहेत. त्यामुळे देशात एनडीएची ताकद वाढू लागली आहे. बिहारमधील भाजपाचे जुने सहकारी नितीश कुमारही एनडीएत परतले आहेत. 2 दिवसांपूर्वी ज्येष्ठ काँग्रेस नेते आणि माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी भाजपात प्रवेश केला आहे. दरम्यान आता Maharashtra त भारतीय जनता पार्टी Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेशी युती करणार का, असाही प्रश्न उपस्थित केला जात आहे. संयुक्त Shivsena आणि भाजपाची 3 दशकांहून अधिक काळ युती होती. आता शिवसेनेचा शिंदे गट एनडीएचा सदस्य आहे. अशातच Uddhav Thackeray एनडीएत परतणार असतील तर भाजपा त्यांचं स्वागत करेल का, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. यावर उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी उत्तर दिलं आहे. Uddhav Thackeray आणि भाजपाची जुनी मैत्री आहे. हे दोन मित्र पुन्हा एकत्र येतील का, यावर वेगवेगळे तर्कवितर्कही लावले जात आहेत. या चर्चेवर Devendra Fadnavis म्हणाले, Uddhav Thackeray आमच्याबरोबर येण्याची कुठलीही शक्यता नाही. याचं कारण असं की Uddhav Thackeray यांनी आमच्यासाठी दार बंद केली आहेत. केवळ दारं बंद केली नाहीत तर आमची मनं दुरावली आहेत. राजकारणात प्रत्येक व्यक्तीचं आणि पक्षाचं राजकीय धोरण असतं. तुमचं आणि माझं धोरण वेगळं असू शकतं. अनेक वेळा एखाद्या गोष्टीवर राजकीय मतभेद होतात, ते मतभेद दूर करून एकत्र येणं शक्य असतं. परंतु इथे भाजपा Uddhav Thackeray मात्र परिस्थिती तशी नाही. लोकमतला दिलेल्या मुलाखतीत फडणवीस यांनी Maharashtra च्या राजकारणावर सविस्तर मतं मांडली. Devendra Fadnavis म्हणाले, भाजपा उबाठा सेनेबद्दल बोलायचं झाल्यास इथे आताची परिस्थिती अशी आहे की आमची मनं दुखावली आहेत. Uddhav Thackeray यांचा आमच्याबरोबर ज्या प्रकारचे व्यवहार राहिला आहे, ज्या प्रकारे खालच्या स्तरावर जाऊन ते सध्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर टीका करतायत, या सगळ्या गोष्टींनी आमची मनं दुखावली गेली आहेत. जिथे मनं दुखवतात तिथे युती होत नाही. राजकीय मतभेद असतील तर ते दूर करून युती होते, परंतु जिथे मनं दुरावलेली असतात तिथे एकत्र येणं फार कठीण असतं. आमची मनं दुरावली आहेत यात शंका नाही.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.